नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल पानपटे आपल्या सुपीक शेती या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत Npk याविषयी. Npk म्हणजे काय? तर Npk म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश यांना आपण Npk असे म्हणतो. तर आपण Npk चे कार्य कसे चालते किंवा Npk ची गरज पिकांना नेमकी किती प्रमाणात आहे हे आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपण सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. तुम्हाला माहिती जर चांगली वाटली तर तुम्ही इतरांना सुद्धा ही माहिती शेअर करू शकता. N P K N P K हे मुख्य अन्नद्रव्य म्हणून ओळखले जातात. Npk चा पुरवठा हा प्रत्येक पिकांसाठी वेगवेगळ्या प्रमाणात असतो. कोणाला नत्रांचा पुरवठा जास्त तर कोणाला नत्राचा पुरवठा कमी. तर स्फुरद कोणत्या पिकासाठी जास्त आवश्यक असते तर कोणाला पोटॅशची आवश्यकता असते. प्रत्येक पिकाच्या गरजा लक्षात घेऊन आपण त्या पिकाच्या आवश्यकतेनुसार त्यांना आपण नत्रांचा पुरवठा, स्फुरदचा पुरवठा आणि पोटॅशचा पुरवठा हा वेळेवर करणं भाग आहे. जर आपण त्यांना नत्राचा किंवा स्फुरदचा, पोटॅशचा या Npk जे घटक आहेत यांचा जर पुरवठा योग्य प्रमाणामध्ये नाही केला तर आपल्याला काही त्याचे दुष्परिणाम दिसून येतात. जसे की आपण पिकाला जर समजा नत्र जे आहे ते कमी पडत असेल तर पिकाचे जे पानं आहेत ते पिवळी पडतात. पानं पिवळी पडतात पण विशेषतः पूर्ण झाड नाही पिवळे पडत, तर त्याच्या जे शेवटचे जे पानं आहेत, जे जुनी पानं असतात ते जास्त प्रमाणात पिवळे पडतात. वरवरची पानं हळूहळू पिवळी पडत जातात. जर आपण नत्राचा पुरवठा जर योग्य केला तर ते आपल्याला तसा दुष्परिणाम दिसून येणार नाही. म्हणजे पिकाचे जे पानं जे पिवळी पडायचं आहे ते पिवळी पानं पडत नाही. यांना मुख्य अन्नद्रव्य असे म्हणले जाते. मुख्य अन्नद्रव्य म्हणजे पिकांना सर्वात जास्त प्रमाणामध्ये लागते. सर्वात जास्त म्हणजे आपण जे पिकांना खते वगैरे देतो त्यामध्ये Npk चं प्रमाण खूप महत्वाचं आहे. प्रत्येक पिकाला Npk खूप आवश्यक असतं. Npk मध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम याला आपण काय म्हणतो, नत्र, स्फुरद आणि पाला. हे प्रत्येक खतामध्ये अवेलेबल असते. आणि आपण जर पाहायला गेलं तर जसं काही दहा सव्वीस सव्वीस, दहा सव्वीस मध्ये दहा टक्के नत्र, सव्वीस टक्के स्फुरद आणि सव्वीस टक्के पालाश. तर Npk मध्ये आपण सर्वप्रथम पाहणार आहोत नायट्रोजन. एन म्हणजे नायट्रोजन. नायट्रोजन याला आपण नत्र असेही म्हणतात. तर नत्र, नत्राचं काय काम आहे? नत्राचं काम आहे कुठलंही पीक असू दे, फुलशेती असू द्या किंवा फळशेती असू द्या किंवा भाजीपालावर्गीय पीक असू द्या, हे जे भाजीपालावर्गीय पीक आहे किंवा इतर जे पिकं आहेत त्यांचे वाढीची अवस्थेमध्ये नत्राचं प्रमाण खूप आवश्यक असते. पिकांना वाढीच्या अवस्थेमध्ये नत्र हे आवश्यक असतात. नत्राचा पुरवठा जर बरोबर झाला तर पिकांची वाढ ही चांगल्या प्रकारे होते आणि समजा जर पिकांना हवे त्या प्रमाणामध्ये नत्राचा पुरवठा जर नाही झाला तर पिकांची पाने पिवळी पडणे, वाढ खुंटणे, तसेच पिवळी पडून पानं गळून जाणे हे असे आपल्याला लक्षणे आढळून येतात. यासाठी आपण नत्रयुक्त खतांचा वापर करू शकतो. तसेच पिकांना आपण नत्रांचा पुरवठा हा केला पाहिजे. प्रत्येक पिकाला हे नत्रांचा पुरवठा किंवा त्याची जी गरज आहे ती प्रत्येकाची वेगवेगळी आहे. जसं गहू पिकासाठी नत्राचा पुरवठा आपल्याला जास्त प्रमाणात करावा लागतो, तर तसेच सोयाबीन असो किंवा इतर पिकांना नत्रांचा पुरवठा आपल्याला कमी प्रमाणात करावा लागतो. आणि जसं इतर जे पीक आहे त्यांना नत्राचा पुरवठा कधी कमी अथवा जास्त त्याच्या. तसेच फळवाढीच्या काळामध्ये पिकांची ग्रोथ चांगली होण्यासाठी स्फुरद हे अतिशय महत्त्वाचा घटक आहे. यामध्ये आपण स्फुरदची कमतरता जर जाणवली तर पिकाची चांगली शारीरिक वाढ होत नाही, मुळ्यांची चांगली वाढ होत नाही. तसेच फळं परिपक्व होण्यासाठी जे आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्ये शोषली जातात, जे पिके जमिनीतून अन्नद्रव्य उपसतात किंवा जे पिकांना आवश्यक असे अन्नद्रव्य पिकाला घेतात, ते घेत असताना स्फुरद हा खूप महत्त्वाचा घटक आहे. त्याच्या जर स्फुरद बरोबर जर पिकाला अवेलेबल झालं तर पिकं ही काय करतात, जमिनीतून जे अन्नद्रव्य आहे ते चांगल्या प्रकारे शोषली जातात आणि त्यामुळे फळांची जी धारणा आहे, फळांची जी साईज आहे ते चांगल्या प्रकारे आपल्याला मिळते. पिकांना मुळे आणि खोड यांच्या वाढीसाठी स्फुरद हा खूप महत्त्वाचा अन्नद्रव्य आहे. हे अन्नद्रव्य पिकांना मिळाल्यामुळे पिकांच्या मुळ्यांची वाढ चांगली होते, खोडांची वाढ चांगली होते. तसेच त्याच्या शाखीय वाढीसाठी स्फुरद हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. स्फुरद जर वेळेवर पिकांना भेटले तर चांगल्या प्रकारे त्याची वाढ होऊ शकते. आता पाहणार आहोत के. के म्हणजे पोटॅश. पोटॅश पोटॅश हे पिकासाठी खूप आवश्यक अशी गोष्ट आहे की ज्यामुळे आपल्या पिकांची वाढ चांगल्या प्रकारे होते, खोडांना मजबूती तसेच पिकांचा आकार वाढवण्यास मदत होते. यामुळे काय होते, फळांना चकाकी येणे, फळाची साईज वाढवणे. पिकांना पोटॅशची जर आपण वेळेवर पुरवठा केला तर पिकाच्या जे फळ लागणीच्या काळामध्ये, पिकांना फळाची लागणीच्या काळामध्ये किंवा फळाची साईज वाढवायची असेल तर आपल्याला पोटॅशचे प्रमाण वाढवावं लागते. पोटॅशमुळे फळांना परिपक्वता येते, फळांचा आकार सुधारतो, फळांना चांगल्या प्रकारे चव येते. तसेच फळांची क्वालिटी जे सुधारण्याचं काम आहे ते पोटॅशमुळे होते. पोटॅशमुळे आपल्या फळांचा आकार मोठा दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, खते विकत घेत असताना खतामध्ये किती प्रमाणामध्ये Npk आहे हे आपल्याला बघायचं असेल तर आपण कसे बघू शकतो, तर यामध्ये आपण पाहू शकता जसे की दहा सव्वीस सव्वीस, दहा सव्वीस सव्वीस मध्ये दहा टक्के नत्र आहे, सव्वीस टक्के स्फुरद आहे, सव्वीस टक्के पालाश आहे. तसेच वीस वीस झिरो तेरा यामध्ये वीस टक्के नत्र आहे, वीस टक्के स्फुरद आणि झिरो टक्के पोटॅश आहे आणि तेरा टक्के जे आहे ते गंधक आहे.
म्हणजे यामध्ये आपल्याला पोटॅश मिळत नाही. तसंच चौदा पस्तीस चौदा आहे, यामध्ये आपल्याला चौदा टक्के नत्र, पस्तीस टक्के स्फुरद आणि चौदा टक्के पालाश असे तीन घटक मिळतात. याचप्रमाणे आपण जर डी ए पीचा विचार करायला गेलं तर यामध्ये आपल्याला नत्र आणि स्फुरद भेटतो. यामध्ये नत्राचं प्रमाण आहे अठरा टक्के आणि स्फुरदचं प्रमाण आहे शेहेचाळीस टक्के आणि यामध्ये आपल्याला पोटॅश मिळत नाही. डी ए पी जास्त करून आपल्याला पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये वापरण्यास योग्य आहे. पण पंधरा पंधरा किंवा अठरा अठरा घेत असाल तर पंधरा पंधरामध्ये पंधरा टक्के नत्र, पंधरा टक्के स्फुरद, पंधरा टक्के पालाश हे घटक मिळतात. तसेच अठरा अठरामध्ये अठरा टक्के नत्र, अठरा टक्के स्फुरद आणि अठरा टक्के पालाश. जेव्हा आपण खते घेत असतो त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेले असते यामध्ये कोणता घटक किती प्रमाणामध्ये आहे. काही पिकांना नत्राचा पुरवठा जास्त करावा लागतो, अशा टाइमला आपण नत्रयुक्त खते जसं सिंगल आपण नत्राचं प्रमाण विचार करायला गेलं तर युरिया, युरियामध्ये शेहेचाळीस टक्के नत्राचं प्रमाण मिळते आपल्याला. वाढीच्या अवस्थेमध्ये आपण नत्र वापरू शकता. जसे की आपण गहू पिकास पहिल्या वेळेस आंबोनीच्या पाण्याच्या वेळेस जेव्हा नत्र टाकतात तेव्हा पिकाची वाढ ही चांगली झालेली दिसून येते आपल्याला. यामध्ये D A P, D A P आपण यामध्ये नत्राचं प्रमाण कमी आहे, अठरा टक्के आहे. तसेच शेहेचाळीस टक्के स्फुरदचं प्रमाण आहे. हे जे खत आहे मेन करून आपण फुटव्यांच्या अवस्थेच्या वेळेस ऊसाला वापरू शकतो. यामुळे फुटव्यांची वाढ चांगल्या प्रकारे होते. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या सुपीक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.